खून भरा है खून तुम्हारे नाम का, हिंदू धर्म का बच्चा बच्चा प्रभु तुम्हारे नाम का. अब हमें नहीं होते बड़ा दिल में जोश होंगे नहीं दंगा. बन गया है मंदिर, बन गया है मंदिर, धर्म तुम्हारे राम प्राण से प्यारा है, प्राण से प्यारा है, अवधपुरी का राम बन गया है मंदिर, बन गया है, बन गया है मंदिर, बन गया है मंदिर, बन गया है मंदिर.
आवाज आहे, आवाज. टाळी वाजवा.
बोलिए प्रभु श्री रामचंद्र भगवान की, उमापति महादेव की, बजरंगबली हनुमान की।
जय जय.
बोलिए प्रभु श्री रामचंद्र की।
भगवान बाबा की, वामन भाऊ महाराज की, शिवाजी महाराज की. वा वा. गौरी ताई आणि ज्ञानेश्वरी ताई यांनी रामाचं भजन गोड गायलं. नस नस में भरा है हिंदू धर्म का बच्चा बच्चा. अहो रक्त असं पिटून उठलं पाहिजे हो. काय करताय? टाळ्या वाजवायला लागले म्हणजे जरा जोरात वाजवत आहे, ॲक्युप्रेशर आहे. असं झिमेलासारखी टाळी नाही वाजवत, काहीच होत नाही. असं जरा जोरात म्हणजे अटॅक येत नाही, असं फ्रेश. काही माणसाला किती विनोद करा, हसायचे सुद्धा नाहीत मोकळे म्हणाय तिथंच. बिल येतंय का हसायला? जे मोकळ्या मनाने हसतात ना त्यांच्या मनात काही नसतं. जे तिथंच हसत ते आतल्या गाठीचं. मोकळ्या मनाने हो, कधीतरी मोकळं व्हा जरा. मोकळ्या मनाने बोला, मोकळ्या मनाने जगा जरा, मोकळ्या मनाने. हा, असं काहीतरी तर मोकळ्या मनाने हसलं पाहिजे, बरोबर आहे. म्हणून राम मंदिर उभा राहिलं. धर्मावर प्रेम करावं. आपल्या महाराष्ट्राचं कुलदैवत देवकते, आपल्या महाराष्ट्राचं कुलदैवत अखिल कोटी ब्राह्मण नायक पांडुरंग परमात्मा, या देवावर श्रद्धा ठेवा. आम्ही जगभर फिरलो, लांबून दर्शन आहे. जगाच्या पाठीवर महाराष्ट्रातला गोरगरिबांचा एकच देव आहे, तो म्हणजे विठ्ठल, ज्याच्या पायावर डोकं ठेवून आम्ही दर्शन करतो. कसा आहे आमचा पांडुरंग परमात्मा?
वेदा नाही नाही कळला, वेदा नाही नाही कळला, अंत निराकार तो निर्गुण ईश्वर, कसा प्रगटला असा विटेवर. निराकार तो निर्गुण ईश्वर, कसा प्रगटला असा विटेवर. उभय ठेविले हात कडेवर, उभय ठेविले हात कडेवर, पुतळा चैतन्याचा.
या छोट्या दिदीसाठी टाळ्या द्या. हलू नका तिथे, आता राहू द्या. तेव्हा हा हो, आरती ताई किती छान गायलंय. 10-11 वर्षाची मुलगी आहे, पण कानडा राजा पंढरीचा. भाऊ अशा आपल्याकडं आता 55 मुली शिकतायत. बरं का भाऊ?
55. सावित्रीच्या लेखी, जिजाऊच्या लेखी, अहिल्याबाई होळकरांच्या लेखी. मला असं वाटतं ह्या मुली जर शिकल्या, स्वतःच्या पायावर उभा राहिल्या. अलीकडं लव जिहादच्या बळी आपल्या हिंदू धर्माच्या मुली व्हायला लागल्या. कुठेतरी आपण काही सर्व जग सुधारणार नाहीत, पण खारीचा वाटा म्हणून थोडंसं काम करावं. मुलींना सांभाळणं रिस्की काम आहे, पण ती रिस्कही आम्ही घेतली. कारण जर कुणीच नाही घेतली तर मग कसं व्हायचं? घेतली पाहिजे. मी 8 दिवसापूर्वी तुम्ही पण युट्यूबला पाहिलं असेल, प्रज्ञा सिंग ठाकूर मालेगावच्या बॉम्बस्फोट हल्ल्यात त्याने सांगितलं त्या साध्वी दिदीने की मला किती लागलं, किती त्रास दिला, पण तरी पण कोर्टाने त्यांच्याविषयी निकाल दिला. शेवटी धर्माचा विजय असतो, विजय. सत्य परेशान होता है लेकिन पराजित नहीं. सत्य कधी परेशानच असते, पराजित नाही होत. म्हणून कानडा राजा, देवावर श्रद्धा ठेवा, धर्मावर श्रद्धा ठेवा, गुरुवर श्रद्धा ठेवा. बरं का राजकन्या, गुरुवर श्रद्धा ठेवा. संत भगवान बाबा, संत वामन भाऊ महाराज या दोन साधूवर श्रद्धा ठेवा, आयुष्यात कमी पडणार नाही. अरे.